नमस्कार, आपण पाहताय गुरुधर्म न्यूज. एकशे एकावन्न महाविद्यालयीन युवक युवतींना मोफत हेल्मेट वितरण. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत लातूर जिल्हा ट्रॅव्हल्स असोसिएशन, परिवहन विभाग आणि शहर पोलीस वाहतूक शाखेचा अनोखा उपक्रम. लातूर जिल्हा ट्रॅव्हल्स असोसिएशन, परिवहन विभाग व लातूर शहर पोलीस वाहतूक यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातील एकशे एकावन्न युवक युवतींना मोफत हेल्मेटचे वाटप करून राज्य रस्ता सुरक्षा अभियानात आपला सहभाग नोंदविला. राज्य सुरक्षा अभियानांतर्गत पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत रस्ता सुरक्षा विषयक जनजागृती करण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम राबविले जात आहेत. महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर संजय गवई यांची तर उद्घाटक म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, प्रमुख अतिथी म्हणून ट्रॅव्हल्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील देशपांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, शहर वाहतूक पोलीस निरीक्षक गणेश कदम, मोटार वाहन निरीक्षक शीतल गोसावी, शांताराम साठे, विशाल यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वच मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना रस्ता सुरक्षा विषयक नियम पाळण्याचे आवाहन करून प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाविद्यालयीन एकशे एकावन्न तरुण तरुणींना हेल्मेट वितरित करण्यात आले. यानंतर रस्ता सुरक्षा नियम पाळण्याची शपथ सभागृहात उपस्थित सर्वांना देण्यात आली. रस्ता सुरक्षा अभियानात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल परिवहन विभागाच्या वतीने मोटार वाहन निरीक्षक शीतल गोसावी, शांताराम साठे, विशाल यादव आणि शहर वाहतूक पोलीस निरीक्षक गणेश कदम यांना कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या हस्ते सन्मानित देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील देशपांडे यांनी केले तर आभार डॉक्टर जुगल किशोर तोष्णीवाल यांनी मानले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्तम लोंढे, झाकीर सय्यद, सोमनाथ मेदने, नरेश घंटे, गोविंद दायमा, सागर वाडकर, शरीफ चौधरी, प्रितेश भंडारी, दत्ताराम कराड, विश्वनाथ कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले. Gurudharm news, Latur.